आदिवासी विकास विभाग शासकीय आश्रमशाळा गोपाळखेडी येथे आज दिनांक चार जानेवारी रोजी निव्हो फार्मा पुरस्कृत निव्होप्रेरणा फाउंडेशनतर्फे विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. फाउंडेशनचे विशेष कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध कंठे यांनी आपले प्रास्ताविक सादर करताना गेल्या दहा वर्षापासून संस्थेतर्फे राबविण्यात येणारे विविध सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. निव्होप्रेरणा फाउंडेशन व मुख्य शिक्षण व आरोग्य या विषयांवर विविध विशेष काम करीत असून ग्रामीण आदिवासी भागांमध्ये सर्वश्रेष्ठ योगदान देण्यासाठी निव्हो फाउंडेशन त सदैव तत्पर असल्याचे सांगितले आहे. निव्होप्रेरणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर तुषार महाजन यांनी प्रमुख अतिथी म्हणून विद्यार्थ्यांशी खेळीमेळीच्या वातावरणात संवाद साधत शिक्षणाचे महत्त्व यावेळी विशद केले. आपले सहकार्य हीच आमची प्रेरणा हे निव्होप्रेरणा फाउंडेशनचे ब्रीदवाक्य असून कंपनीच्या नफ्याचा एक भाग आम्ही सामाजिक कार्यासाठी वापरतो. मानवसेवा हीच ईश्वर सेवा असून देव तिथं प्रसन्न होतो जिथे माणुसकी आहे. यासाठी एकामेकांना मदत करणे, सहकार्य करणे हे महत्त्वाचे आहे. मुलांनी शिक्षण घेऊन मोठे व्हावे आणि समाजाला मदत करावी असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार महाजन यांनी यावेळी केले आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सम्राट निकम, डॉक्टर सुनील पगार, डॉक्टर संदीप आहेर, डॉक्टर राहुल चव्हाण, डॉक्टर राहुल निकम, डॉक्टर रवी पाटील, डॉक्टर योगेश चिते, डॉक्टर धीरज पाटील, डॉक्टर जयदीप आहेर, डॉक्टर राहुल टोके, डॉक्टर आर जे शुक्ला, बी आर जाधव यांसह सामाजिक कार्यकर्ते सुधाकर खैरनार, के के गांगुर्डे, शाळेचे मुख्याध्यापक महाजन, पत्रकार चेतन हिरे, खुशाल देवरे व आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन पठाण सर यांनी केले व आभार सूर्यवंशी यांनी मानले. Girna varta news साठी जयराम गावित, कनाशी, करंबेळ.
निव्होप्रेरणामध्ये विद्यार्थ्यांकरता अनेक उपक्रम करतो. त्याच्यामध्ये लहान मुलांकरता, त्याच्यामध्ये जे लहान मुलांचे डॉक्टर असतात त्यांचे अवेअरनेस प्रोग्राम ज्याला म्हणतो ते प्रोग्राम आम्ही त्यांचे भाषण त्याच्यामध्ये किंवा व्हॅक्सिनेशनवरचं काय महत्त्व आहे किंवा स्वच्छता कशी राखायला पाहिजे, आपण आहार कसा घेतला पाहिजे याचे आपण त्यांच्या पालकांना मार्गदर्शन कार्यक्रम घेतो. त्याचबरोबर किशोरवयीन विद्यार्थी असतात सहावी सातवीच्या पुढचे, याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये बदल घडत असतात. हे बदल कसे होतात, कशा पद्धतीने आपण त्याला समोर गेलं.